गणपती बाप्पा.
खूप छान असं डेकोरेशन केलेलं आहे. नमस्कार मंडळी, आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये मी sudam Jogale तुमचं सर्वांचं स्वागत करतो. मंडळी, आज आहे श्री गणेश चतुर्थी म्हणजेच गणेश उत्सव. तर मंडळी, सर्वांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा आपल्या यूट्यूब फॅमिलीला. आणि मंडळी, आता आमच्या घरी देखील गणपती बाप्पाचं पूजन देखील करायचं, तर ते देखील तुम्हाला मी दाखवतो. त्यानंतर गावामध्ये जाऊन सनी दर्शन वगैरे घेईल, मित्रांच्या घरी जाऊन सनी गणपती बाप्पाचं डेकोरेशन वगैरे थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे तुम्हाला.
सावकाश सावकाश ये सावकाश.
नाही.
गणपती बाप्पा
थांबव
गिरवांगे अंगावर.
तिकडे घे रे पाठ तिकडे.
पाठीमागे जाईल.
नाही नाही जायचं. उचलून घ्या, या उचलून.
हा,
पाटाखाली, पाटाखाली.
कुठं आहे का?
पाटाखाली थोडी लागेल. हा, दे.
बाहेर आता आताच पॅकिंग टाक थोडीशी.
तर मंडळी, आता इकडे आम्ही देखील पूजन करायला घेतलेलं आहे. आता गणपती बाप्पाला देखील आम्ही पाटावरती बसवलेलं आहे. आणि आमच्या इकडं सर्व गँग, छोटी गँग, इकडं आदित्य, ए इकडं बघ कार्तिक, इकडं आमचा कार्तिक, दिव्यांशी, तिकडं कार्तिक, इकडं नाही तू दिसत, हे आमच्या इकडं रुचिता, इकडे रुचिता. म्हणजे आता आता पूजन करायला घेतलं आहे इकडं.
बघ, ह्यो त्या.
हा, हे बघ. ए, कुठे गेली, कुठे गेली?
फक्त बघ ना जिथे लांब.
आता इकडे सुभाष देखील आलाय आता आमच्या गणपती बाप्पाचं पूजन करायला. चला, आता त्यांच्या घरी देखील आपण जायचे थोड्या वेळानंतर. मंडळी, तुम्हाला दाखवतो आता मी जी फुलं आणली होती, दुर्वा वगैरे आणली ते दाखवतो पहिल्यांदा. इकडे दुर्वा मस्तपैकी आणि इकडं फुलं आणलेत नाणे देखील मस्त छान अशी, आणि ते देखील आता ग्लासांच्यात मस्त भरलेले आहेत. या साईडला जास्वंदीची फुलं आहेत, या साईडला सोनटक्याची फुलं आहेत, आणि इकडे पण फुलं आहेत मस्तपैकी. इकडे तुळस वगैरे आहे मस्त, तुळस आहे, परत फुलं आहेत आणि ही सोनचाफ्याची फुलं.
इकडे तोंड कर रे तू.
आता बोल, आता बोल. नाही को नाही ना, नाही ना, नाही बघ, नाही ना.
तू बघशील ना, आपण टीव्ही बघायचं ना आपण बोल गणपती बाप्पा, गणपती बाप्पा बोल.
तुला वरती ठेवू.
दुर्वा 11 तरी ये पटापट ये. ते चंद्र उठून आणि राहील पाटाल ते कापड राहील आणि तो काय बर.
मग आता ह्या कुठे ठेवू शकतो तुम्ही?
काय समज
कार चल चटई कार चला.
वारं आहे.
केली पण तिथे जीव खाली नको.
मग खालीच ठेव.
खाली ठेव, खाली ठेव ती. थांब थांब थांब.
होय, पोरा चालायची बंद नाही खालशी.
थांब बघू दे.
गेलो तेल नाही वगैरे गेलो, तेल पूर्ण गेलं आला का? ते सिनेमॅटिक घे ना.
दे ना त्यांना दोन दुकान.
मंडळी, खूप छान प्रकारे असं आमचं देखील पूजन झालेलं आहे. आता इकडं असं मस्त छान असं पूजन झालेलं आहे. आता तुम्हाला किती चांगलं दिसतं ते माहिती नाही. आता खालच्या साईडला देखील आम्ही फळं वगैरे खाली ठेवले आहेत. इकडे वरती देखील फुलं आहेत, फळं आहेत. या साईडला फुलं फुलं ठेवले आहेत मस्त आम्ही ग्लासमध्ये भरून ठेवायचं.
बस.
अगरबत्ती.
या साईडला मस्त आता आरती ते तयार झाली.
नाही राहून दे, साफ करायला भेटेल ते.
या अगरबत्ती.
इकडे देखील एक आम्ही ग्लासमध्ये असं मस्त दिवा तयार करतो, तो देखील केलेला आहे.
अगरबत्ती ते पडते ना मग साफ करून
अगरबत्ती लावली. इकडे तुळस, दरवर्षी आम्ही तुळस ठेवतो, ती तुळस देखील ठेवलेली आहे आम्ही अशी.
पाणी ठेवायचं.
सुदाम.
काय हां.
म्हटलं लागला. थांब.
ते ताट ठेवायचं फक्त बस.
नाही, या नाही का त्याची पानं
काय त्या इथे काय पेटतो म्हणजे आपण ती वेळ पेटवतो मी मांजर त्या.
बोला.
काय पूजन झाला?
आरती झाली तुमची?
मंडळी, हे आमची तिकडे दिव्यांची सर्वांना हाय कर तू. चल पांढरे हातात माझे इकडे हाय कर सर्वांना, हाय कर, हाय. मस्तपैकी आता इकडं आदित्य आणि मी मॅचिंग मॅचिंग झालोय ड्रेसमध्ये मस्तपैकी. दिव्यांचीच मॅचिंग आली. इकडं आली रुचिता आली इकडं. चला आता दिव्यांची गेली आमची. चला आता आपण घरात जाऊया. घरात जाऊन आज पहिल्यांदा आता आरती होणार आहे, तर आरतीला जाऊया आपण. आणि इकडं आमचा सोपान देखील आलेला आहे. इकडे सोपान आणलं आहे, आता सोपान आता पकत वाजवणार आहे. चला इकडे आमची मायरा. ए मायरा आहे का? मायरा, मायरा आहे का? मायरा हाय. चला मंडळी, चला आता पूजन वगैरे झालेलं आहे, सर्व काही झालेलं आहे. आता पहिल्यांदा आरती करून घेऊया. आरती झाल्याच्या नंतर मग बाकीचं आता आपण जेवणचं निवेदन वगैरे ठेवायचे तो दाखवतो तुम्हाला थोडक्यात. त्यानंतर बाकी सर्वांच्या घरी आता पाया पडायला देखील जायचे, तर बाकी सर्वांच्या घरी जाऊया आपण, तिथं देखील पाया पडत जाऊ सनी ते तुम्हाला दाखवतो. प्रत्येकाच्या घरचं डेकोरेशन वगैरे दाखवण्याचा प्रयत्न करा. चला आता पुढे आपण.
गणपती बाप्पा.
मोरया. करता दुकारता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदरा उसेंदुराची, ती जलके माळ मुक्ता बलाची, जय देव जय देव जय.
चंदनाची ओटी कुमकुम केशोरा शोभत बरा चरणी घागरिया. जय जय ओ जय जय ओ जय मंगलमूर्ती. दास रामाचा वाटपाई सदना संकट वे निर्वांगे रक्षावे सुरवर. जय जय ओ जय जय ओ जय ओ जय जय. लावण्य सुंदरा मस्त जय जय स्वामी शंकरा. आरती ओ वालू वालू जय देव जय देव. पार्वती शंकर. अनाथ बे करुणा गावी वारी संगमाची वारी संगमारी जय जय जय. का बेटी बमारे गला चरणी भावे भीमा उद्गारी जागा. जय देव जय देव जय जय दिगंबर कसुरा सुरावारा तो राजा विश्वासावरा. जय देव जय जय देव जय देव. तुम्ही माता पिता तुम्ही हो, तुम्ही हो बंधू सखा तुम्ही, तुम्ही हो सर्व मम देव. मोरया. इकडे गणेश आलेला आहे आमचा. मंडळी, इकडे गणेश आलेला आहे. इकडे सोपानला पैसे आले असं वाटतंय, मेसेज आलेला आहे सोपानचा देखील. इकडे आमचा सचिन, खास सचिन मी मॅचिंग. हा, इकडे मॅचिंग झालं सचिन मी सेम दिसतो, थोडा डिफरंट थोडा आहे कलरमध्ये, नाही तर आम्ही मॅचिंगच दिसतो आता. आता चला, आता आरती देखील झाली आहे आमची घरची आणि आता आपण भरपूर ठिकाणी फिरणार. आम्ही सर्व मित्र ग्रुपमध्ये फिरणार थोड्या वेळानंतर. मंडळी, हे आहे आमच्या घरचं गणपती बाप्पा आणि खूप छान असं आम्ही देखील डेकोरेशन केलं आहे आणि मेन म्हणजे चंद्रावरती गणपती बाप्पा मूर्ती आम्ही बसवलेली आहे. छान असे चंद्र बनवलं आहे. वरती लायटिंग सोडले, असं चांदणे लावले, स्टार चांदणे लावले. या साईडला देखील तुम्हाला दाखवतो थोडक्यात. हे बघून घ्या कसं लावले. त्याच्यानंतर या साईडला देखील सेम लावले. इकडे सूर्याचा देखील दाखवलेलं आहे. इकडे पृथ्वी असं म्हणजे स्टिकर लावले आम्ही ते. आणि त्यानंतर असं काय थोडक्यात असं आम्ही एकदम सिम्पल.
वय मारीला अशी तुझा पण फोटो येतोय. जीन्सला येऊ दे मग. पप्पा इकडे बघा ना.
चला, आता आपण देखील पाया पडायला चाललो आहे. तर आता सुभाषच्या घरी जाऊ पहिले. आता इकडे आहे सुभाषचं घर. चला, सुभाषच्या घरी जाऊ आपण आता. आता आलो होतो आपण सुभाषच्या घरी आणि सुभाषच्या घरी देखील खूप छान असं डेकोरेशन केलं आहे आणि गणपती बाप्पाचं पूजन देखील झालं आहे. म्हणजे इकडे माझ्यावर साजन आहे आता. आणि आता आम्ही सुभाषच्या घरा निघालो. आता आता रुपयाच्या घरी जाणार आहे. त्याच्यानंतर कुठं जायचं?
रुपेश तुमच्या घरी जायचं, नंतर अमोलकडे जायचं.
नंतर हां, त्याच्यानंतर अमोलच्या घरी.
हा, त्यानंतर मग आपल्या श्रीलंकेला तिकडे जायचंय.
मग पहिले तिकडे झालं तू तिकडे त्या तिकडे जायचं आणि इकडे झालं रुपयाच्या घरी जाऊ ना तू.
नाही नाही, आता चालू.
मग चल जाऊया आपण. चला म्हणजे आता रुपयाच्या घरी जातो आम्ही. संदेशचं घर पण आहे असं वाटतो तर संदेश.
आपण बघतो जाडासा दिसणारा असा प्राणी, जाडासा दिसणारा प्राणी हा तो संदेशच आहे.
हां, जाडासा दिसणारा मुलगा तोच तो आपला संदेश. हां, नमस्कार. आता आलो आपण आता रुपयाच्या घरी. संदेश इकडे, संदेशचं घर पण आहे.
छोटी गेली का रे?
तर इकडे आहे मस्त खूप छान असं डेकोरेशन केलेलं आहे.
छोटी गेली.
तुम्हाला जास्त दाखवतो, नॉर्मल दाखवतो. चला आता निघूया आता इथनं आपण. इकडं आमचा दानादा.
यांना दाखव रे, यांना दाखव.
ए इकडं इकडे घ्या, इकडे बघा.
ए शकर बघ ना, युट्यूबला दिसशील.
गावातली सर्व फिरतात असं मस्त दर्शन घेणारे प्रत्येकाच्या घरी आता.
आम्ही गणपती दर्शन, गणपती येतोच प्रत्येकाच्या घरी.
हां, प्रत्येकाच्या घरी जातात. चला बाय बाय. चला आता जात आहोत आम्ही आकाच्या घरी, रोजच्या घरी, म्हणजे आमचा रोजच. चला आता इकडे आमच्या आदिती दिव्यांची आली इकडं. इकडे आमचे वहिनी आहेत. नमस्कार. इकडे मामा बसत प्रसाद घेऊन. इकडे आका आहे, इकडे ते दादा आहेत. हे त्यांचं देखील खूप छान असं डेकोरेशन केलं आहे. मस्त फुलं वगैरे लावलेलं आणि घरी गेले आहेत. आता आपण आलो तानाजीच्या घरी. तानाजीच्या घरी आलो आणि त्याला आता जाऊया आता आतमध्ये. इकडे किट्टू आहे, तानाजीची मुलगी. इकडे दिया आमची सुभाषची मुलगी. या दोघी जणी मैत्रिणी आहेत हा, किट्टू आणि दिया. इकडे आरू. आणि फक्त त्यांना मोबाईलच पाहिजे, बाकी काही नको आहे त्यांना. मोबाईल घेऊन बसायचा असा. आणि चला आता आपण देखील दर्शन घेऊया यांच्या घरी जाऊन. मखर वगैरे मस्त आहे, काड्यांचे मखर बनलेले. चला आता आपण पुढे जाऊया. पुढे जायचं आता म्हणजे आताच्या घरी. आताचा मुलगा आहे आणि त्यांनी स्वतःनी डेकोरेशन केलं आहे खूप छान असा. आपण पूर्ण तुम्हाला डेकोरेशनची व्हिडिओ एक खूप छान येणार आहे, ती 2 दिवसानंतर येणार आहे. आज फक्त आता आपण आज दर्शन करणार आहोत, पाया पडून जाणार आहोत. डीजे ब्रो
तू ब्लॉग करतो स्माइल.
सुमित इकडे भाषा आमचा सुमित. हे महेश, महेश तुला इकडं आणि त्याची मिसेस. आपण लग्न गेलो, तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघितलेली ती.
अजून दिवस चालू.
इकडे सुमित भाषा आहे माझा. आपल्याला त्यांच्या घरी देखील जायचे, पण आपण थोड्या वेळानंतर जाऊ. चला आता आपण निघूया जायला. इकडं इकडं हनुमान मोरया.
गणपती बाप्पा.
चला इकडे भाऊजीच्या घरी आलोय, गुरुनाथ भाऊजी आमचे. आणि डेकोरेशन मस्त केलेलं आहे. तो मेन आहे तेव्हा बरोबर आहे. इकडे आमच्या भाऊजींचा गणपती आहे, 21 दिवसाचा आहे अंदाज. नवसाचा गणपती 21 दिवसाचा, नवसा म्हणतो. आता आलो आहे आपण महेशच्या घरी. पाठीमागे आपल्याला समाधान देखील भेटलं, त्यांच्याच घरी आलो आपण आता.
एका शब्दात विषय सोडून देऊ.
इकडे पूर्ण डेकोरेशन शर्तींचं केलेलं आहे महेशने. अंजपचा राजा, राजा देवा ग्रुप. आणि इकडे महेशने डेकोरेशन केलं आहे खूप छान. मंडळी, आपण पूर्ण पूर्ण गावामध्ये फिरणार आहोत आणि त्याच्यानंतर आपण पूर्ण गावातले डेकोरेशनचे देखील आपण व्हिडिओ एक सेपरेट बनवणार आहोत. ती देखील एक दोन दिवसामध्ये येणार आहे तुमच्यापर्यंत. चला, आता आपण पुढे जाऊया पाया पडायला. भरपूर फिरायचं अजून आपल्याला. हां, इकडे दादा आहेत. दादा मस्त व्यवस्थित. दादांच्या घरी आलो आपण आता. अर्जुन शेठ, इकडे दादांच्या घरचा डेकोरेशन मखर बनवले. हा आहे संजयच्या घरचा डेकोरेशन आणि अक्षय देखील. चला, आता आपण इथनं देखील निघूया. आपल्याला भरपूर फिरायचे अजून. ए तानाजी, परत एकदा इकडे तानाजी, साजन आणि आता सुभाष.
हाय. आमचा भावजा.
हा, भाऊजाला काय?
हाय. ही आमची बाय, आमचा भावजा.
ओके. म्हणजे इकडे साजन आलं आमच्या घरी.
एक
काय बोलतो, तुला काय पाहिजे? घे प्रसाद, नको लाजू. चला मंडळी, आता आपण आलो अमोलच्या घरी, म्हणजे अविनाश आणि सर्व फिरतात मस्तपैकी. काय रे, आपल्याला काय माहिती आहे?
बाप्पा मोरया. मला एक गेम बघू ना.
सुभाष कसा खातोय बा प्रसाद. सुभाषला असा प्रसाद भेटला, सुभाष एकदम खुश होतो.
बघू ना मला नंतर.
तू काय बोलतो साजन भाऊ इकडं? आता आपण अमोलच्या घरतो आणि अमोलच्या घरची मखार आहे आणि मस्तपैकी आहे. अशी बांबूची ताड्यांची बांबू देखील मस्त वापरले आणि अमोलच्या घरचा बाप्पा.
हे साजन मला.
तर हे सुभाष ये. आता आमचा अविनाश इकडं मस्त बाप्पाचे दर्शन घेतोय आणि त्यांच्याच घरी आहोत आपण. चला, आता संध्याकाळची नाश्त्याची सोय इकडं. संध्याकाळी इथं मस्त मजा करणार आम्ही. इकडं आमच्या पतारे सर. आता पतारे सर का बोलतात ते तुम्हाला नंतर सांगणार मी पुढच्या व्हिडिओमध्ये. आता त्यांच्या घरी जाऊ. चला आता दर्शन घ्यायला.
नमस्कार.
सोपान आता परत भेटला. आता आम्ही सर्व ठिकाणी आता सोपानला घेऊन मी फिरणार आहे प्रत्येकाच्या घरी.
सर्वांना गणेश उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा.
चला मंडळी, आपल्या चॅनलवरती बघा, सोपाने देखील शुभेच्छा दिल्या सर्वांना. इकडे आमचा दादा आहे. चला, आता दादाच्या घरी आलो आपण. हा, इकडे आमची दिव्यांची लढते आता. पप्पाला दे पप्पा, तुम्ही घेऊन चला. आता आपण आलो दादाच्या घरी. पप्पा इकडे लढते. मशीन मशीन दाखव पहिले तू, बाकी तुम्ही.
आता आता तिला वराट ये काय त्या काय नाही तर बाबू.
इकडे आमचा दादा बसलाय. मग आवाज येणार ते सर्वांचा. डेकोरेशन मस्त बनवलंय.
हस ना थोडासा, हाय कर ना सर्व, हाय कर तू पण. चला, यो बघा दिलीपचा मुलगा यो. तू काय लाजते? हा यो ही पण लाजते. हा हाय कर तू, हाय कर. हा चला मंडळी, आता आपण आलो साजनच्या घरी. चला आता तिकडे जाऊन सुद्धा देखील आपण गणपती बाप्पाच्या पाया पडून घेऊया. भरपूर लांब यायला लागतो, बाहेर घरी, गावाच्या बाहेर घर असल्यामुळं. हा इकडे साजन भाऊचा घर, त्यानंतर आपला व्हॉलीबॉलचा ग्राउंड इकडं. तो आता परत पुढच्या चालू होणार आहे. चला आता जाऊया आपण घरामध्ये साजनच्या. आप्पा आमचा
तिला पाण्यात नाही रे आणली.
साजनवानी खूप छान डेकोरेशन केलं आहे. तुम्हाला याची देखील नक्कीच एक व्हिडिओ स्पेशल पाहणार आहे. आता नॉर्मल दाखवतो थोडं. म्हणजे आता आपण साजन बाजू घरी खूप छान डेकोरेशन बनवलं आहे आणि तुम्हाला नक्कीच याची व्हिडिओ एक उद्या किंवा परवा भेटणार आहे. पूर्ण डेकोरेशनचा आपण व्हिडिओ बनवतो एक स्पेशल. प्रसाद देतो आपण, जास्त नको आहे. हां. चला आता आपण आलो महेशच्या घरी. आता महेशच्या घरी जाऊया आपण. महेश कुठे गेला?
त्यांना 1.5 दिवस आहे ना देव.
असं.
1.5 दिवस देव आहे ना. चल, कुठं कुठं फिरलाय? पण विक्रम करायला मस्त नोटा बिटा ठेवा, पैसे वैसे द्या आम्हाला खेळायला.
चला आता महेशच्या घरी देखील दर्शन झालेलं आहे. आता आता पुढे जाऊया आपण.
आमच्या दादानी गणपती आणला.
मी तुम्हाला घेतल्यानंतर उठलं तुम्ही.
कुठे गेलाय? झोपलाय का?
प्रसाद घ्या.
हा. कोणचा घाबरू आहे?
आपला प्रसाद दिला मस्त.
कोणचा घाबरू?
तुमच्या बाप्पाचा ना बस.
तुम्हाला पण घ्या.
चला आता आता आपण सुभाषच्या मामाच्या घरी होतो.
यस.
हां, नाही तर परत वाटत सुभाषला आम्ही गेलो नाही मामाच्या इथं. चला आता आपण इथनं देखील निघूया.
हा, म्हणून लगेच पुरावा आहे.
अरे मा आता आपण आहोत पत्राच्या सरांची इथं.
आईच्या गावात
अरे इकडं पैसे पैसे पैसे, भरपूर पैसे.
किती पण जुगार केला पैसे संपणार नाही.
बॅग का यो पडले डेंजर हा पैशांचा.
खरंच एखादी नोट टाकली दावत तरी चालेल.
तुम्ही आले कधी इथं लगेच?
इकडं दीपक बसलेला आहे मस्त. जाऊन आलो.
नानी ऐकत ना तू.
हा
काय गं?
ए
अरे एक वर्ष जेवायला,
हा ही रक्षा इकडं.
बाय.
एक वर्ष तिथं पुरणपोळीचा जेवायला आल्यानंतर आमटी पण नाही.
आणि डेकोरेशन तुम्ही मंडळी बघून घ्या, सरांनी बनवलेला. इकडे सरांनी खूप छान
आहे ना.
आता आला जेवलो मी, जेवलो मी.
डेकोरेशन बनवलं आहे. पाठीमागे मस्त स्केच काढले आहे छत्रपती शिवाजी महाराजांचं देखील.
पहिला जेवलो ना, मग घराच्या बाहेर निघालोय.
बसा.
आणि या साईडला बघा कसं केलेलं आहे,
माऊली बसा, असं जाऊ. मोबाईल तुमचा आहे का?
एकदम छान असं डेकोरेशन केलं आहे मस्त एकदम.
खाली जाते असं होतंय.
हो
मोबाईल आहे बोलून ना घ्यायला आला लगेच.
शिवाजी महाराज कुठं बसले ते?
वखारे. चला आता आपण किरणकडे झालो. किरण वखारे याचाच भाव आहे युवराजचाच.
तुम्ही
आता आपण आहोत किरणच्या घरी आणि किरणच्या घरचा गणपती बाप्पा
गणपती बाप्पा
मोरया. खालून येला इकडं.
मालकाला घ्या.
हा इकडं मालक इकडं किरण, किरण वखारे इकडं.
तुम्हाला बोलतो कसे आहेस तू?
हां हां, आता आपण आहोत जेवणच्या घरी.
कमी खायचा, कमी ताट धुवायला.
चला आता आपण त्यांच्याच घरी आहोत.
आयला हे बघ, ही मजा असते सगळी एकत्र बसल्यावरती.
हां
ह्यो शेत आला तेव्हाच सगळं.
सुदाम आमच्या घरी आलेला आहे पाय पडण्यासाठी.
नरेश मिनमिने, नरेशच्या घरी आलो होतो आपण आता.
तर बाप्पा झाला काय म्हणतो सुदाम?
आज गणपती बाप्पा
मोरया.
नको, बरं आहे ना?
हां बाई, काय बोलतो बाकी? मजेत ना?
बरं आहे का?
आम्ही आता किशोर मालेच्या घरात आणि इथे खूप छान असं डेकोरेशन देखील केलेलं आहे. कर्जतमधील सर्वात बेस्ट डेकोरेशन म्हणजे किशोर मालेच्या घरी. इकडे किशोर आहे पाठीमागं.
आणि यावर्षी आपलं कर्जत जशी रिक्रिएट झालेलं आहे.
आणि कर्जत तालुक्यामधील सर्वात बेस्ट डेकोरेशन बघून घ्या. खूप छान असं डेकोरेशन केलेलं आहे.
आपलं कर्जत त्यांनी रिक्रिएट केलंय.
आपलं कर्जत, हे पहा, आपलं कर्जत पूर्ण उभे उभंच केलं आहे.
हा मूर्ती जागेवरची.
पहिल्यांदा तुम्हाला डेकोरेशन दाखवतो, त्याच्यानंतर मी बाप्पाचं दर्शन घेतो. खूप छान डेकोरेशन केलं तुम्ही.
एक नंबर. ना नको बस ना, झाला आता कंटाळलो आपण.
ये इकडं.
आता तुम्ही सर्व आला का? कसं जुगार बसला एक नंबर ना. काय आहे इकडे आमचे नाना बसलेत.
मालक बिल्डर
मालक बिल्डर.
धनेश धनेश बदे.
हेराफेरी फनी.
हां हां, त्याची यूट्यूबर, त्याच्याकडे आपण आलो होता.
गणेश वाढता होता, बोलत नाही काय नाही, गप एकदम.
तर मंडळी आता आपण चालू आहोत विनायकच्या घरी. आता विनायककडे जाऊ. विनायक समोरच बसलेला आहे मस्तपैकी. हां, आता तानाजी पण आला आमचा.
आता
अरे बाप्पा,
इकडे विनायक मोरया.
अरे कुठं पाणी भेट
पाठ यांचं घेतलं मग.
आता विनायकच्या घरी आलो आपण आणि विनायकच्या घरचा गणपती डेकोरेशन केलं आहे.
मिलिंदला बसला का बरं?
मखार आहे मस्तपैकी, कापडाची मखार बनवली आहे.
ये ना.
नाही कोण?
चल बरं, इकडे विनायकची आई आहे, इकडे विनायक आणि विनायकचा मुलगा. चला
नक्की काय दाखल.
हां बरं आल्या.
Okay okay.
Okay घे बघ आता सुजित.
याला बोललो बॉडी दाखव, तो म्हणतो नको.
इकडे अक्षय आमचा मित्र, आता त्यांच्या घरी पण देखील आपण जाऊन आलोय पाय पडून. चला आता आपण पुढे भेटू अक्षय. चला पाहुणे. तर मंडळी आपण देखील आता सर्व ठिकाणी पाय पडून आलो. बऱ्याच ठिकाणी जायचं देखील राहिलेलं आहे, तर ते आता पॉसिबल नाही. तर चला आता आपण दुसरीकडे जायचं मग बाहेर देखील.
ये रे मग ये टाक.
इकडे अरुण आलेलं आहे पाय पडला आमच्या घरी.
काय सुद्धा पण इथे.
हा मायरा बघ, मायरा बघ.
इकडे बघा.
चला एकदा आमच्या त्यांचा झाला.
तिकडे तिकडे.
हो, दर्शन घेऊन आलोय आणि बऱ्याच ठिकाणी देखील जायचं राहिलंय गावामध्ये, तर ते संध्याकाळी जायचं आता. आणि मंडळी, मी आता ही व्हिडिओ भरपूर मोठी आहे, त्याच्यामुळे ही व्हिडिओ इथेच थांबवतो. एकदा संदीप बसलेला मस्त. इकडे संदीपच्या घरचा आहे गणपती बाप्पाचा. आता ही व्हिडिओ इथेच थांबवत आहे मी. जर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, अशा आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये भेटू. चला बाय बाय. चला बाय बाय करा सगळे. चला बाय बाय. म्हणजे आता सर्वात आपण बाय बाय करा. सर्व बाय बाय करा. चला सर्व बाय बाय.